नमस्कार. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या फेंगल चक्रीवादळाचा जोर वाढला असल्यामुळे अनेक राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तविला आहे. भारतीय हवामान खात्याने बंगालच्या उपसागरावर चक्रीवादळामुळे तामिळनाडूच्या काही प्रदेशासाठी रेड अलर्ट दिलेला आहे. फेंगल चक्रीवादळ आज रात्रीपर्यंत अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याच वेळेमध्ये ताशी नव्वद ते शंभर किलोमीटर वेगाने प्रतितास वारे वाहतील असाही इशारा देण्यात आलेला आहे. यामुळे या काळात समुद्रात मोठ्या लाटा उसळण्याची शक्यता असल्यामुळे तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटक या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. तसेच महाराष्ट्रावर याचा तुरळक भागातच काही भागातच परिणाम पडून अगदी हलक्या ठिकाणी मध्यम तर अंशतः ढगाळ वातावरणासह हलका पाऊस राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि पुढील तीन दिवसापासून म्हणजे चार डिसेंबरपासून पुन्हा एकदा थंडीची लाट वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली असून सकाळच्या वेळी दाट धुके आणि थंडीची लाट पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.